नमस्कार सेविकाताईंनो, तुमच्यासाठी आज अत्यंत महत्त्वाची आणि गोड बातमी आणलेली आहे. खूप दिवसानंतर असा जी आर पाहायला मिळतो. जवळपास 14-15 वर्ष झाले अंगणवाडी सेविकांमधून सुपरवायझर भरती झालेलीच नाही. त्या बाबतीत हा जी आर आहे. तर जी आर शेवटपर्यंत वाचा आणि तुम्ही जर या जी आरप्रमाणे पात्र असतील तर नक्कीच सुपरवायझरसाठी फॉर्म भरा. तर बघा, 11 एप्रिल 2025चा हा जी आर आहे, म्हणजे लेटेस्ट जी आर आहे अगदी. तर विषय आहे सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदभरतीकरिता परीक्षाबाबत. तर या अंतर्गत भरतीच्या जी आरला संदर्भ आहे 4 जून 2021चा जी आर, 8 मे 2023चा जी आर, 8 एप्रिल 2024चा जी आर आणि 4 फेब्रुवारी 2025चा जी आर. या जी आरच्या अनुषंगाने हा जी आर निघालेला आहे आणि त्यानुसार सुपरवायझरची भरती होणार आहे. तर आता या सुपरवायझर कोण बनतील हे पुढे बघा. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भीय अनुक्रमांक 5चे या आयुक्तालयाच्या पत्रान्वये महिला व बालविकास विभागातील संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम 4 जून 2021 अनुसार अधिसूचित करण्यात आलेले आहेत. शासन धोरणानुसार पदोन्नती कोट्यातील भरावयाची पदे विभागीय परीक्षेद्वारे मानसेवी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेली असून मर्यादित अभ्यासक्रमही शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेला आहे. एकंदर यावरून हे कळतंय की जे अंतर्गत सुपरवायझर भरती होणार आहेत त्याकरिता परीक्षाच होणार आहे हे निश्चित. शासन अधिसूचना दिनांक 8 मे 2023नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका भरावयाची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत. करिता संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प 104 यांनी त्यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देऊन त्याची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. म्हणजे जे 104 नागरी प्रकल्प आहे त्या नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांना आता मुख्य सेविका होण्याची संधी मिळणार. त्याचप्रमाणे महिला व बालविकास विभाग शासन पत्र क्रमांक दिलेला आहे. 8 एप्रिल 2024च्या शासन पत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून पर्यवेक्षिका संवर्गातील निवडीने नियुक्त करावयाची पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक BC 2018 पुढे नंबर दिलेला आहे, त्यानुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातूनच ही पदोन्नती होणार. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिकामधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येणार असून पदोन्नती कोट्यातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. तर आता या पदोन्नतीकरिता वय काय लागणार आणि महत्त्वाचे कोणते दोन डॉक्युमेंट लागणार हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर त्याचप्रमाणे सदर पत्रान्वये उक्त नमूद शासन अधिसूचना, शासन निर्णय व शासनपत्र, अटी व शर्ती सर्व अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देणे याबाबत विभागीय उपायुक्त कार्यालयामार्फत संबंधित 104 नागरी प्रकल्पातील कार्यालयांना उक्त संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये यापूर्वीच कळवण्यात आलेले आहे. या पत्रान्वये सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांचे प्रकल्प कार्यालयातील मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांच्याकडून आवश्यक ते शालांत प्रमाणपत्र, कागदपत्रे, कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे पडताळणी करून पदोन्नतीकरिता एकत्रित प्रमाणपत्र दिनांक 21/4/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात यावेत. आता हे कोणतं प्रमाणपत्र आहे हे जर तुमच्याकडे नसेल, जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही मला 7264950762 या नंबरवर फक्त व्हॉट्सअप करायचा आहे की 11 एप्रिलचा GR टाका असं तुम्ही व्हॉट्सअपवर लिहून पाठवा. पदोन्नतीस पात्र सेविका यांना एकत्रित प्रमाणपत्राचा नमुना या पत्रासोबत विहित नमुना उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यानुसार सेविका एकात्मिक बालविकास सेवा विभागाच्या icds.government.in या संकेतस्थळावर जाऊन उपलब्ध करून दिलेल्या लिंकनुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरतील व ऑनलाईन भरलेला अर्ज व सोबतचा संलग्न केलेल्या कागदपत्राच्या छायांकित प्रती संबंधित कार्यालयात 2 प्रतीत सादर करतील. याबाबत सविस्तर सूचना या पत्रासोबत माहितीस्तव संलग्न करण्यात आलेले आहे. उक्त नमूद दिनांकापर्यंतच्या कालावधीत ज्या अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीस पात्रतेबाबतचे प्रमाणपत्र मिळाले नाही तर त्या अंगणवाडी सेविका यांना पदोन्नती पात्रता प्रमाणपत्र मिळण्याकरिता एक संधी म्हणून संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बालविकास विभाग यांच्याकडे 7 दिवसाच्या आत अपील करता येईल. तसेच संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांच्या स्तरावरून अपात्र असलेल्या अंगणवाडी सेविका यांना संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बालविकास यांच्याकडे कागदपत्राच्या पुराव्यासह अपील करण्याबाबत लेखी अवगत करून देतील व त्याची पोहोच संबंधित प्रकल्प कार्यालयात दप्तरी ठेवतील. हे खूप महत्त्वाची टीप आहे, नीट वाचून घ्याल. विभागीय उपायुक्त संबंधित हे अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका या पदोन्नतीस पात्रता प्रमाणपत्राकरिता दाखल करण्यात आलेले प्रकरण त्यांच्याकडे दाखल झाल्यापासून फक्त 7 दिवसाच्या आत अवलोकन करून प्रथम प्राधान्याने निकाली काढण्यात येऊन तसे लेखी आदेश संबंधित नागरी प्रकल्प कार्यालयास देण्यात यावेत. सदर प्रकरणी प्रथम प्राधान्याने कार्यवाही करण्यात यावी असे माननीय आयुक्त साहेब, महिला व बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी GR काढलेला आहे. ताईंनो, तुम्हाला कळलेलं असेल की नागरी म्हणजे शहरीसाठी ह्या जागा आहेत आणि त्यामध्ये ग्रामीणमधील 10 वर्ष पूर्ण झालेल्या सेविका फॉर्म भरू शकत नाहीत. ज्या सेविकांना शहरी भागात काम करून 10 वर्ष पूर्ण झालेले असेल त्याच या शहरी भागासाठी फॉर्म भरू शकतात आणि परीक्षा देऊ शकतात, हे समजून घ्या. यानंतर या नागरी जागा भरल्यानंतर लगेच ग्रामीण भागातील अंतर्गत मुख्य सेविका भरती निघणार आहे, तर ग्रामीण भागातील ताईंनी पण तयार राहायचं आहे परीक्षा देण्यासाठी. आता ज्या ताई फॉर्म भरणार असतील त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं प्रमाणपत्र शासनाने मागितलेलं आहे. त्यामध्ये तुमचं नाव, गाव, तुमच्या कार्यालयाचं नाव, तुमच्या बीटचं नाव, अंगणवाडीचं नाव, कोणत्या दिनांकापासून रुजू झाल्या आणि तुम्हाला महत्त्वाचे 4-5 कागदपत्र मागितलेले आहे की 1/1/2025 रोजी नियमित सेवा किती वर्ष झालेली आहे, 1/1/25 रोजी वय वर्ष असून ते 45च्या आत आहे, 45 वर्षाच्या आत असणाऱ्या ताईच हा फॉर्म भरू शकतील. 1/1/2025 रोजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण झालेल्या आहेत. त्यानंतर 1/1/25 रोजी हिंदी मराठी भाषा पास झालेल्या सुटीस पात्र आहेत. त्यानंतर 1/1/25 रोजी MSCIT pass आहेत. असे 4-5 प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे आणि हे प्रमाणपत्र महत्त्वाचं तुम्ही फॉर्म भरताना अपलोड करायचं आहे आणि तुमच्या कार्यालयाला पण सादर करायचं आहे. तर या प्रमाणपत्रासाठी मी तुम्हाला संपर्क नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर नागरी प्रकल्पातील सर्व पात्रताईंना माझ्या शुभेच्छा. लवकरात लवकर फॉर्म भरा आणि सुपरवायझरसाठी पात्र व्हा. ताईंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.